श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही या एका झाडाला जरूर स्पर्श करा की ज्यामुळे आपलं जे काही दारिद्र्य आहे, जी काही आर्थिक टंचाई आहे ती पूर्णतः दूर होईल. या महाशिवरात्रीच्या काळामध्ये शिवतत्व हे हजारपटीने कार्यरत असतं. अगदी शिवरात्रीच्या अगोदरचे जे 7 दिवस आहे त्या दिवसांमध्ये आणि शिवरात्रीच्या नंतर जे 7 दिवस आहे त्या काळामध्ये देखील शिवतत्व हजारपटीने कार्यरत असतं. म्हणजेच या दिवसांमध्ये जर आपण काही सेवा केली आणि काही उपाय केले तर ते फलदायी हे ठरतच असतात. आपण जी सेवा करू ती भोलेनाथांपर्यंत ही नक्कीच पोहोचते. त्यामुळे आपण या काळामध्ये सेवा ही आवर्जून करायची आहे. असे म्हटले जाते की प्रत्येक वनस्पतीचे स्वतःचे विशेष महत्त्व असते. प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची एक विशेष गुणवत्ता असते. काही वनस्पती सौंदर्य वाढवतात तर काही रंग, सुगंध, फळे आणि फुले यांचे विविध प्रकार सादर करतात. पण काही वनस्पती पूजेसाठीही खास असतात. तर आपल्याला कोणत्या झाडांची पूजा आणि सेवा करायची आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. वृक्षांपैकीच एक वृक्ष आहे तो म्हणजे शमीचा वृक्ष. शनीशी संबंधित या वनस्पतीचे नाव शमी आहे. शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करते. या वनस्पतीची रोज पूजा करणे खूपच शुभ मानले जाते. पुराणानुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्र शस्त्र या झाडावर लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. तुम्ही या महाशिवरात्रीच्या काळामध्ये शमीचे रोप हे देखील लावू शकता. तसेच आपल्याला शमीच्या झाडाची कोणती सेवा करायची आहे तर आपल्याला शमीच्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा दिवा हा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या इथे जवळ कुठेही शमीचं झाड असेल तर तिथे तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तसेच तिथे जल अर्पण करायचं आहे आणि शमीच्या वृक्षाचे दर्शन करायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती शमीच्या वृक्षाकडे मागायची आहे. बघा, तुमची इच्छा ही लवकरच पूर्ण होईल. असे म्हटले जाते की कोणत्याही चांगल्या कामासाठी घर सोडण्यापूर्वी फक्त ही वनस्पती बघितली, या वनस्पतीचे दर्शन घेतले तर तुमची कामे ही पूर्ण होतातच. तसेच या वनस्पतीची पूजा केल्यास प्रत्येक समस्या तर दूर होतेच आणि धनसंपत्ती देखील वाढते. तसेच दुसरं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. बेलाचे केवळ एक पान अर्पण केले तरी शिवशंकरांचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात, म्हणून त्यांना आशुतोष म्हटले जाते अशी मान्यता आहे. आणि एका पौराणिक मान्यतेनुसार बेलाच्या पानाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक असल्याचे सांगितले जाते. शिवपुराणात बेलाचे पान शिवाचे प्रतीक असल्याचा उल्लेख आढळून येतो. बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना करून नियमितपणे त्याचे पूजन केल्यास महादेवाचे विशेष शुभ आशीर्वाद देखील प्राप्त होतात असे सांगितले जाते.
तर या महाशिवरात्रीपर्यंत किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल चंदन टाकायचं आहे. तसेच शुद्ध तुपाचा दिवा देखील घ्यायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा बेलपत्राच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे आणि ते पाणी आहे ते बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तसेच आपण बेलाच्या झाडाचे दर्शन घ्यायचे आहे. आपण माथा हा बेलाच्या झाडापाशी टेकवायचा आहे. बेलाच्या झाडाखाली जी काही माती आहे त्यामधील थोडीशी माती आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या घरामधील सर्व व्यक्तींच्या कपाळाला ही माती लावायची आहे. अगदी घरातील छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या कपाळाला ही माती लावायची आहे की ज्यामुळे भगवान शिवशंकरांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तसेच तुम्ही तिथे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती बेलपत्राच्या झाडाजवळ मागायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, तसेच आर्थिक टंचाई असेल तर त्याबद्दल देखील सांगायचे आहे. मुलांची प्रगती होत नसेल तर त्याबद्दल देखील तुम्ही बेलपत्राच्या वृक्षाजवळ सांगू शकता. बघा, सर्व अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होतील. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यांमध्ये दक्षयायनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असेही सांगितले जाते. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचे शुभ आशीर्वाद आपल्याला लाभतात अशी मान्यता आहे. शिवपुराणामध्ये देखील बेलाच्या पानाचा महिमा सांगितलेला आहे. तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व आहे. काही जाणकारांच्या मतानुसार बेलाची पाने तोडताना शिवाचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पाने तोडू नयेत असे सांगितले जाते. 3 पान असलेलेच बेलपत्र शंकराला अर्पण करावे. 3 पाने नसलेले बेलाचे पान शंकराला वाहू नये असे देखील सांगितले जाते. त्यानंतर तिसरे झाड आहे ते म्हणजे रुईचे झाड. हिंदू धर्मशास्त्रानुसार हे रुईचे झाड भगवान शिवशंकरांना अतिप्रिय आहे. सोबतच या झाडात भगवान श्री गणेश वास करतात अशीही मान्यता आहे. या रुईच्या झाडाचे मुख्यतः 2 प्रकार असतात, श्यामरुई आणि श्वेतरुई. श्यामरुईची फुले थोडीशी निळसर असतात. श्वेतरुई म्हणजे पांढऱ्या रंगाची फुले येतात आणि आपल्याला याच झाडाची सेवा करायची आहे. आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तसेच त्यामध्ये थोडेसे कच्चं दूध टाकायचं आहे आणि 2 लवंगा टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला रुईच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तसेच आपल्या आयुष्यामध्ये जी अडचणी आणि अडथळे येत असतात ते सर्व रुईच्या झाडाजवळ सांगायचे आहे. लवकरात लवकर तुमची सर्व संकटे दूर होतील. तसेच तिथे तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. भगवान शिवशंकरांना हे झाड देखील अतिशय प्रिय आहे. त्यानंतर चौथं झाड आहे ते म्हणजे पिवळ्या फुलांचं झाड म्हणजेच कण्हेरचं झाड. तर या झाडाला आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद ही टाकायची आहे आणि असं पाणी आपल्याला कण्हेरच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तसेच आपण या झाडांना पाणी अर्पण करत असतो तेव्हा आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा आवर्जून करायचा आहे. तसेच या झाडाजवळ आपण शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. कण्हेरच्या झाडाजवळ देखील शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. त्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकावी. हळदीमुळे माता लक्ष्मी देखील आकर्षित होत असते. तसेच आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. तर तुम्ही या चार झाडांपैकी कोणत्याही झाडाची सेवा ही आवर्जून करू शकता. अगदी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशीच या झाडाची सेवा करा. बघा, तुम्हाला त्याचे पुण्यफळ हे नक्कीच प्राप्त होईल. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जर शक्य झाले नाही तर नंतरचे जे 7 दिवस आहे त्या 7 दिवसांमध्ये कधीही तुम्ही या झाडाची सेवा करू शकता.